पोपटीसाठी लागणारा भांबरूट बघा किती गोळा केलेला आहे. पहिले चिकनला मसाला, दही, हा काय
दही आहे, दही. चिकन मसाला लावलाय.
हे आणू शकतो. तर बघा तसा काय वरातच घेऊन चालले.
आम्ही बेकार आहोत, आमचा नाद नाही करायचा.
सगळी कामाचे हा एकटा खादीचा घास खादड, काय काम न करता खायला पहिला नंबर लावणारा. पोपटी रेडी झालेली आहे आणि काही बहुतेक अर्धा कोलता झालेला आहे. चिकन आता डायरेक्ट आपण खाल्ल्यानंतर भेटू, कारण मी जर ब्लॉग करत बसलो तर मला काय ठेवणार नाही.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ft kokani. तर आज व्हिडिओ काढण्यामागचं कारण म्हणजे दोन कारण आहेत. एक म्हणजे आमचा मित्रांचा प्लॅन झाला पोपटी करण्याचा, आणि दुसरा कारण म्हणजे एक महिना अगोदर आम्ही ग्राउंड खणून ठेवलेला, पण तो ग्राउंड काय करायला मुहूर्त नव्हता लागत. तर आज सर्व पोपटी खायला येतील त्या आशेने सर्वजण आलेले आहेत आणि आम्ही ग्राउंडचं काम सुरू केलेलं आहे.
तर तुम्ही पुढे बघत राहा. तर हा बघा ग्राउंड खणलेला आहे, जवळजवळ एक महिन्याने माती आणलेली आहे. चला आता आपण तयारी बघू आता पोपटीची. चला हा बघा शुभम बटाटी कापत आहे आणि आमचे पोपटीचे करते धारते होमी सगळी तयारी करताना दिसतीलच तुम्हाला आता. तर पहिले चिकनला मसाला, दही, हा काय
दही आहे, दही. चिकन मसाला लावलाय.
पोपटीसाठी लागणारा भांबरूट बघा किती गोळा केलेला आहे. बटाटे कमी वाटतायत आपल्याला,
पोरा आता जिमला जायला लागली ना.
बटाटे जामच कमी वाटतायत सार्थक खैरे, काय करायला लागेल?
20-20 रुपये काढायला लागल्याने.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
जा 20 रुपये घेऊन ये जा,
हा चला झाला.
पैसे घेऊन ये घरून लवकर.
बघा बटाटे खूप कमी आहेत आणि सगळे आपली पोरं जिमला जातात.
सगळी
हा वेद आलेला आहे, अख्खी पोपटी संपवतो हा.
बोललो तुला घरी जाते म्हणून.
बघा ते बघू शकता आपल्याकडे मडके नाहीत म्हणून पत्र्याचा जुगाड केलेला आहे. पत्र्याच्या डब्यामध्ये आम्ही पोपटी लावू. पहिले आपण शेंगा टाकून घेऊ.
मीठ टाक, मीठ साईडनी खरा मीठ टाक, साईडनी टाका साईडनी आता.
तर आता आपण केळीच्या पानामध्ये चिकन ठेवू वर. बघा एक डबा आपला भरून झालेला आहे.
शेंगा टाकलो पहिले.
काय केळीची पानं. हा बघा करण शिर्के कधी पोपटी होते आणि कधी ताव मारतोय.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
मेन माणूस तर दाखवलाच नाही, वेदवालन्स पण आहे.
दाखवलं त्यांना आधी पण, आता पण बघा
तो तर वाटच बघतोय कधी होतोय आणि कधी मी ताव मारतोय त्याच्यावर.
एक नंबरचा हावरा.
कारण तो वरचालीच आहे हो, त्याच्यामुळे
गजब बेइज्जती है।
पसरव ना.
अंड्यांचे 2 ट्रे आणलेले आहेत, कारण पोरा सगळे जिमवाले आहेत.
क्या बात कर रहे हैं?
हा बघा ग्रीन मॅट. पहिले आम्ही पेपरावर बसायचो, आता पोरांचे मिजाज वाढलेले आहे. ग्रीन मॅट आणलाय बसायला. बघा हे करायला किती जण आहेत बघा, तिघा चौघा. आणि पुढे बक्षू असतो मी, खायला किती जण असते.
शाबाश बेटा.
आपला दुसरा डबा पण रेडी झालेला आहे. तर हे डबं घेऊन आपण दुसरीकडे पोपटी लावायला जाणार आहोत, कारण गावामध्ये लावली तर वाटणीला सगळे येतात, खायला काहीच भेटत नाही सांगा. हा बघा टपलेलाच आहे खायच्या, कारण गावामध्ये लावली तर जाम जण येतात, काहीच खायला भेटत नाही. त्यामुळे गप डबा इथं भरायचे गावात आणि खायला दुसरीकडे जायचा.
क्या बात कर रहे हैं?
आणि सगळे पोपटीला ताव मारणारे माणसं आहेत. एक जण ह्यांतला कामाचा नाही, कोणच कामाचं नाही, फक्त खायला येतील बस. आपले रील स्टार आदित्य पिंपले घरून आलेले आहेत, तुम्हाला माहितीच असतील हे. आता आलेत घरून खायला फक्त.
有人。
तर आता सर्व सामान घेऊन आम्ही वरती जाऊ रानामध्ये पोपटी लावायला.
ए वेलवाल्यांना पाणी पाचा.
चला चला चला.
हा बघा ह्याला पाणी पाजा, कारण हा खूप.
हा प्रेम, मैत्री प्रेम.
तुम्ही बघू शकता पोपटीसाठी फाटी कुठनं आणलेली आहेत, काय जुगाड केलेला आहे. हे पोरं सगळी कामाची आहेत. तर बघा आपल्याला रान जवळ आहे म्हणून काय नाही, कधी काही आणू शकतो. तर बघा तसा काय वरातच घेऊन चाललेत,
आम्ही बेकार आहो, आम्ही आमचा नाद नाही करायचा.
सगळी कामाची आहेत. फक्त हा एकटा खादीचा घास खादड, काय काम न करता खायला पहिला नंबर लावणारा.
तर बघू शकता आपली पब्लिक.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
असं आता आम्हाला होलीची आठवण आली, कारण होलीला आम्ही फाटी आणायला जातो तेव्हा अशीच असते माहोल. तर आता आम्ही पोपटी लावायची तयारी करू, सगळा आणलेला आहे. भाई मुंगी आता आहेत.
आदेश नाही ना,
चला पोपटी झालेली आहे, आता काढून घेऊ आपण.
कल्प्या पण ना आलाय.
आई पोपटी फायनल झालेली आहे आणि टाकला पण नाही तरी हे बघा हावरं कसं बसलं.
ये पवन पाठव पवन.
तर आता आम्ही पेपरावर टाकू, मग मारू ताव.
अजून रोम पेपर घे.
तेव्हा काय ब्लॉग काढायला भेटणार नाही, कारण ही पोरा काय मला ठेवायची नाही.
क्या बात कर रहे हैं?
तुम्ही पोपटी रेडी झालेली आहे आणि काही बहुतेक अर्धा कोळसा झालेला आहे. चिकन नीट दिसलं मला फक्त. आता काय त्याच्यावर ताव मारायला लागल.
भांबरूट काढतो, भांबरूट काढतो, कोळसा आलाय, भांबरूट काढतो.
चला आता डायरेक्ट आपण खाल्ल्यानंतर भेटू, कारण मी जर ब्लॉग करत बसलो तर मला काय ठेवणार नाही. त्यामुळे आता टाव मारायला लागेल. तर पहिलाच आपण पीस वडू. झाले मला. हे बघा, हा गायब झालेला आहे म्हणून हो हे तारा. हे बघा, हे हात बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा काय राहणार नाही. हे बघा, गप घ्यावा. चला बाय बाय, भेटू आपण आता डायरेक्ट एंड करताना. फायनली पोपटी खाऊन झालेली आहे आणि शेंगांच्या सालाच फक्त उरल्यात.
आम्ही दोघ उडवलं इथं.
हे बघा, हे बघा हा हावरा,
आम्हाला शेंग आम्ही रापून रापून खाल्ल्या, आम्ही रापून रापून खाल्ल्या.
हे बघा हावरा बघा इकडं.
आम्ही काहीच नाही खाल्लाय.
मला भेटलाच नाही ब्लॉगच्या नादात.
तुझ्या इकडच्या शेंगा आहेत ह्या बघ, ह्या. मित्रांनो, आता आपले पोपटी वगैरे सर्व खाऊन झालेले आहे. तर आता आम्ही घरी जायला निघालो आहोत आणि खूप सारी थंडी आहे. तर फुल एन्जॉय केलं. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी आपले चॅनल नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुमच्यासाठी आम्ही नवीन नवीन कंटेंट घेऊन येऊ नक्कीच. तर धन्यवाद, असंच सपोर्ट राहू द्या.